नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. 19/2/2024 बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक 48 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक 473 क्विंटल, कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सरसंद्रा 850 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 1000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्रा 1200, जास्तीत 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 16,725 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.